हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Marathi ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट गाडीवरूनच शूट झालेला आहे, कारण आपण जात आहोत एका ठिकाणी. तर ते ठिकाण थोडं मी सस्पेंड ठेवते, म्हणजे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू कराल. आणि चला, आणि हो, माझे वहिनी आणि भाऊ पण आम्हाला जॉईंट होणार आहे. सो चला जाऊया. सो आलेले आहे ते आणि आता आपण निघत आहोत. थोडासा सस्पेन्स तो बनता है ना. हा आहे माझा भाऊ आणि ही आहे माझी वहिनी. आत्ताच न्यू कपल झाले ते, आत्ताच त्यांचं मॅरेड झालं आहे, वन मंथ कंप्लीट झालं आहे त्यांच्या मॅरेडला. त्यांचाही ब्लॉग मी बनवणार होते, पण मी चॅनलच आत्ता सुरू केल्यामुळे त्यांचा मॅरेडचं मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओ नाही दाखवू शकले. सो एक्साइटमेंट वाढवत राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. असंच आमचा प्लॅन झाला, बसल्या बसल्या म्हटलं चला जाऊया कुठेतरी फिरून येऊया आणि माझ्या व्ह्युअर्सला पण थोडंसं सस्पेन्स देऊन त्यांची धगधग धगधग वाढवूया. सो आपण पोहोचलेलो आहे ग्रेप एम्बेसीला. येस, नाशिकमधलं ग्रेप्स एम्बेसी म्हणजे मिसळ पॉईंट, सर्वात छान मस्त मिसळ पॉईंट. नाशिकमध्ये बरेचसे मिसळ पॉईंट झालेत आहेत, त्यापैकी हे एक आहे ग्रेप्स एम्बेसी. नाशिकला मिसळचे माहेरघर म्हटले जाते, कारण इथे मिसळची क्रेज एकदम डिफरंट लेवलला आहे. नाशिकमध्ये खूप मिसळ प्लेस तुम्ही ऐकले असणार, तसेच आम्ही एका नवीन प्लेसला आलेलो आहोत, ते म्हणजे ग्रेप्स एम्बेसी मिसळ. आणि इथे मिसळ खाण्याचा आनंद हा द्राक्षाच्या बागेत बसून घेता येतो, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. सो तुम्ही आता ह्या व्ह्यूचा आनंद घ्या. छान छानशी फुले एंट्रन्सलाच ठेवलेली आहे. आणि मग एंट्री केल्या केल्या जो पहिला स्पॉट आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे वेटिंग एरिया. सगळे लोक वेटिंगमध्ये बसले आहेत, आमचाही नंबर वेटिंगमध्ये आहे. आणि जो नाशिककरांचा वेळ तुम्ही बघू शकता मिसळसाठी. वेटिंग करण्यासाठी सिटिंगची एरिया तर तुम्ही बघू शकता, छानसे बेंचेस वगैरे ठेवून, आहा मस्त अगदी. आणि हा दुसरा पार्ट, इथे जागा जी बनवली आहे ना ती आत्ताच्या यंग जनरेशनच्या व्ह्यूने पण बनवलेली आहे. सगळं काही फोटोजेनिक असं सेट केलं आहे. जे पण जागा त्यांनी ज्या पद्धतीने डेकोरेट केल्या आहे त्या तुम्हाला बघितल्या बघितल्या असे वाटेल की इथे यावे, फोटो क्लिक करावे, इथे येऊन ह्या जागेचा आनंद घ्यावा. ग्राहकांच्या रिक्वायरमेंट लक्षात घेऊन त्यांनी हा पॉईंट बनवला आहे.
तुम्हाला इथे वरती दिसतच असेल की छानसे आर्टिफिशियल जे पानं असतात त्याचे कलरफुल असे डेकोरेशन केलं आहे. आपले अम्ब्रेलाज असतात म्हणजे छत्र्या वगैरे याचे पण त्यांनी कलरफुल असे डेकोरेशन केलं आहे. आणि सिटिंग एरिया पण खूप छान आहे. म्हणजे काय काही ठिकाणी टेबल खुर्चीवर आहेत, काही ठिकाणी खाट वगैरे अशा ठेवलेल्या आहेत. आणि हा प्लेस तर मला खूपच आवडला, तो म्हणजे की झोपाळ्यावर बसून आपण <laughs> मिसळचा आनंद घेऊ शकतो. हा प्लेस पण मी खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आणि इथे मी आणि माझ्या वहिनीने छान छान फोटो पण क्लिक केले. आणि इथे मला असं वाटलेलं की माझे मिस्टर फोटोच काढतायत म्हणून, पण ते व्हिडिओ शूट करत होते ॲक्च्युली. छान होता प्लेस, अगदी मस्त स्पेसफुल होता. म्हणजे इथे एकदा आलं ना की परत परत यावंसं वाटेल. आणि मी तर तुम्हाला नक्की आग्रह करेल की ह्या प्लेसला तुम्ही येऊन नक्की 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 व्हिजिट करा. चला बाहेरचा प्लेस बघूया आता आपण. इथे त्यांनी लहान मुलांचे गेम्स वगैरे पण ठेवलेले आहेत आणि मोठ्या मुलांसाठी पण बॅट बॉल वगैरे असं खेळू शकतो. म्हणजे त्यांनी कसं ना ऑल एजचा विचार करून इथे सर्व प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. ही लंडन बसची राईड घेता येईल, झोपाळ्यांवरती मिसळ खाऊन आल्यानंतर शांततेत झुला वगैरे पण घेण्याचा आनंद घेता येईल, हॉर्स राईड, परत कॅमल राईड, अशा प्रकारचे राईड्स त्यांनी लहान मुलांसाठी म्हणा की मोठ्यांसाठी, जो जोही कोणीही कुठल्याही एजमधला असेल तो त्याचा आनंद घेऊ शकतो. तर चला तुम्हाला सर्व काही दाखवलंच आहे. आता आम्ही मिसळची टेस्ट घेतो. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आलो आहे, जी टेस्ट घेण्यासाठी आपण आलो आहे ती तर घेतलीच पाहिजे ना. सो आली आमची मिसळ. मिसळमध्ये तुम्ही ते बघू शकता की मिसळ आहे, शेव आहे, मस्त बटर लावलेले पाव, पापड, दही आणि अजून काय आहे, तरीचा रस्सा आहे, तरी आहे. हे बघा आमचं कपल, कपलला आमची मजा केल्याशिवाय तर होतच नाही. आणि त्याशिवाय इथले फेमस म्हणजे असे द्राक्ष, पण द्राक्षाचा सीझन नसल्यामुळे त्यांनी आम्हाला मनुके दिले. तर चला थोडीशी नवीन कपलची म्हणजेच माझ्या दादा वहिनीची थोडी मजाक घेते मी आता.
संपला का? <laughs>
नवीन कपल, एक घास भरो तिला मस्त. व्हेरी गुड. एवढा मोठा घे नाव चल.
तिचं नाव खूप मोठं आहे, तुझा ब्लॉग संपून जाईल.
हा ना, चला सुरू करूया आता आपण मिसळ खायला.
दीपक कशी आहे मिसळ? कशी आहे? मस्त. वेदांत मिसळ कशी आहे बाळा?
भारी आहे.
मी तर घेते आहे आता मिसळचा आनंद. वा वा, रस्सी, तर्री, शेव, पापड. सो व्हिडिओ बघून तुम्हाला तर वाटलंच असणार की कधी ह्या जागेला आपण व्हिजिट देतो. त्यासाठी मी काय करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस पूर्णपणे देते. मिसळ खाऊन झाल्यानंतर बाहेर आलेलो आहे, तो बाहेरचा व्ह्यूचा पण आनंद घ्या तुम्ही.
तर फ्रेंड्स तुम्ही इथे बघू शकता बघा, ह्या साईडला आहे ना, या साईडला छानपैकी ना असे सरसोचे म्हणतो ना आपण, सर सरसो म्हणतो ना, त्याचे झाडं आहेत आणि सूर्यफुलाचे झाडं आहे. इथे व्ह्यू म्हणजे हे खूप छान आहे, फोटो वगैरे काढायला खूप छान आहे. तर आम्ही तिथे येऊनच आता फोटो वगैरे काढले छान छान. हे आले आमचे मिस्टर. <laughs> कसं वाटते?
छान वाटतं.
छान वाटतंय ना? चला, या कपलचं काही होतच नाही, नवीन नवीन कपलचं फोटो वगैरे काढून होतच नाही. तर फ्रेंड्स ही होती ग्रेप्स एम्बेसी, दाखवलंच आहे तुम्हाला कशी आहे. I hope तुम्हाला आवडलीच असणार आहे. सो आता आम्ही निघणार आहे पेरूच्या पेरूच्या वाडीत ना, पेरूच्या वाडीला जाणार आहे. सो चला आमच्यासोबत, आता आपण पेरूची वाडी बघूया आणि ती तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. ओके.